गेल्या 8 दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने आज पुन्हा एकदा दमदार सुरुवात केली आहे. kolhapur शहरासह धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढल्याने नद्यांच्या पाणी पातळीत देखील झपाट्याने वाढ झाली आहे. आज सकाळपासून पडणाऱ्या पावसाने धरणाच्या पाणी पातळीमध्ये देखील वाढ झाली आहे. सायंकाळी मिळालेल्या माहितीनुसार kolhapur राजाराम बंधारा या ठिकाणी पाणी पातळी 24 फूट इतकी होती, तर 32 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. गेल्या 24 तासांमध्ये जवळपास 4 ते 5 फूट पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढल्याचं पाहायला मिळतंय. पावसाचा जोर जर असाच कायम राहिला तर धरणामधून पाण्याचा विसर्ग करण्यात येणार असल्याने पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.